नमस्कार, मी सानिका. मोरपंख या युट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा आयडीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्या समोर घेऊन आले आहे माझ्या मराठी मातीचा टिळा ही कविता. ही कविता आम्हाला इयत्ता सातवीला होती. तुम्हाला होती की नाही मेन्शन करा. कविता अशी होती. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जाहल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्गम धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवलीना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा. कविता कशी वाटली नक्की मेन्शन करा. त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनलला आणि मोरपंख या इन्स्टा पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.